नमस्कार, माझे नाव सौ श्रद्धा श्रीकृष्ण पाठक आहे. भव्य कथा अभिवाचन स्पर्धेत मी वऱ्हाडी कथा पुष्प या पुस्तकातील एक कथा वाचणार आहे. वऱ्हाडी कथा पुष्प हे पुस्तक माझे ज्येष्ठ धीर श्री प्रकाश द पाठक यांनी लिहिलेले आहे. कथेचे शीर्षक कर्फ्यू पास. कर्फ्यू पास. अहो, कर्फ्यू पास घेतला का? नाहीतर नेमकं तेच विसरायचे. आणि जरा सांभाळून जा, शहरात गडबड आहे आणि त्यात तुमची कोणत्याही कामातली गडबड. आज काही गडबड न करता सरळ घरी या. तुमची काळजीच वाटते बाई. पत्नीने ऑफिसला जाताना मौल्यवान सूचना दिल्या. पत्नीला जाताना म्हटले, अगं मी ऑफिसर आहे, इतका का मी वेंधळा आहे? तू काही काळजी करू नकोस. कर्फ्यू पास प्लॅस्टिकच्या पिशवीत व्यवस्थित ठेवला. आपलं कर्तव्य आपण पार पाडलंच पाहिजे. तसं तुम्ही फारच कर्तव्यदक्ष आहात. आणि हो, येताना जमलं तर थोडी भाजी आणा, कारण आज थोडी स्वस्तही मिळेल. कारण या संचारबंदीत वाटेल त्या किमतीत भाजी मिळेल. मोठी पिशवी ऑफिस बॅगमध्ये ठेवून द्या. पत्नीने पुनश्च एक मौल्यवान सूचना केली. तिच्या मौल्यवान सूचना ऐकून मी कार्यालयाचा रस्ता धरला. कर्फ्यूमध्ये ढील आल्याने रस्त्याने थोडी वर्दळ होतीच. काही कार्यालयातील अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांनी कर्फ्यू पास एखाद्या VIPच्या ओळखपत्रासारख्या शर्टच्या खिशावर लोंबकळत लावला. महिला कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याच पद्धतीने कर्फ्यू पास लावला. आणि इतक्यात एक पोलीस जीप मागून माझ्यासमोर येऊन थांबली. त्यातून काही पोलीस उतरले आणि आश्चर्य म्हणजे माझ्याशी सौजन्याने बोलले, साहेब तुम्ही कशाला रेंगाळत आहात? कर्फ्यूची शिथिलता आता संपत आली आहे. अहो, मी अधिकारी असल्यामुळे मला ऑफिसात जाणे भाग आहे. माझ्याजवळ कर्फ्यू पास आहे. तुम्ही जसं तुमचं कर्तव्य बजावता तसं मला माझं कर्तव्य बजावलंच पाहिजे. तुमचं कर्तव्य तुम्ही बजवा अगर नका बजवू, परंतु तुम्ही रस्त्यावरून लवकर गायब झाले नाही तर आमचे जवान तुम्हाला बडवून काढतील, हे मी तुम्हाला बजावून सांगतो. पोलिसाचा संवेदनशील भाषेतील भावार्थ मला उमगल्यामुळे मी त्वरित कार्यालयात पोचलो. उकरडा चपराशी शहराच्या दुसऱ्या एरियात राहत असल्यामुळे मी कार्यालय उघडून एकटाच माझ्या खुर्चीत बसलो. इतक्यात टेलिफोनची घंटा खणखणली. हॅलो, कोण बोलतंय? हं, हॅलो, मी बडे बाबू, मी उकरडा बोलतो. आज इकडील भागात गडबड असल्यामुळे मी ऑफिसला येऊ शकत नाही. तुम्ही असल्यावर 8-10 दिवस ऑफिसला चाट मारली तरी चालते. आपला साहेब आला की बनवा त्याला. बरं, ठेवू खाली. उकिरडाने आपले मतप्रदर्शन करून रिसिव्हर खाली ठेवला आणि तितक्यात दुसऱ्यांदा टेलिफोनची घंटा खणखणली. हॅलो, कोण बोलतो? हे बघ उकरडा, मी बडेबाबू बोलतो. इकडच्या एरियात गडबड असल्यामुळे ऑफिसला येऊ शकत नाही. तू नेहमीसारखा साहेबाला बनवून सांग. पुढे मी तुला सर्व कसर काढून देईन. नाहीतरी साहेब नेहमीच उशिरा येतो. आज नेमका दत्त म्हणून सगळ्यात आधी यायचा, म्हणून तुला हुशार करून दिले. मी मिळूचाच हुशार आहे साहेब. बरं, ठेवू खाली? ठेव खाली. धन्यवाद उकरडा. बड्याबाबूच्या बडा सूचना मी रितसर ऐकून घेतल्या आणि रिसिव्हर खाली ठेवला. परत फोन खणखणल्यामुळे परत फोन घेतला. हॅलो उकरडा, अरे आज मी ऑफिसला येऊ शकत नाही, कारण घरी VCR आणला, मस्त पिक्चर पाहते. अनायसे संचारबंदीचे कारण आहे. तू साहेबाला नेहमीसारखे बनवून सांग.
पण तुम्ही कोण बोलता? अरे, माझा आवाज ओळखत नाही का? मी साहेबांची PA miss Madhumati Phirke बोलते. इतक्या लवकर मला विसरला? बरं सांगशील ना बाबा बरोबर? ठेव खाली, सगळं बरोबर सांगतो. तुम्ही करा एन्जॉय, ठेवा खाली. फोन खाली ठेवून मनातल्या मनात चरफडत मी ऑफिसमध्ये एखाद्या वेड्यासारखा चकरा मारीत होतो. कर्मचाऱ्यांच्या फोनने माझे डोळे उघडले होते. ऑफिसमध्ये नेहमीसारखा टाइमपास करून कर्फ्यूत शिथिलता आल्याने ऑफिस बंद करून स्वस्त भाजीच्या शोधात निघालो आणि भाजीचे भाव पाहून चकितच झालो. काल परवापर्यंत 5-6 रुपये किलोपर्यंत असणारा भाजीपाला 15-20 रुपये किलोपर्यंत चढला होता. शेवटी न राहून भाजीवाल्यास मी प्रामाणिकपणे अकस्मातील भाववाढीचे कारण विचारले. तो प्रामाणिकपणे म्हणाला, साहेब, टाईम टाईमची बात आहे. दोन पैसे मिळवायचा हाच मोका आहे. मोठ्या रिस्कने विकावे लागते साहेब. तुम्ही कोणत्याही वस्तूचा भाव होल शहरात पहा, स्वस्त मिळणार नाही. घेऊ का साहेब, देऊ का साहेब? भाजीवाल्याने प्रामाणिकपणे सत्य सांगितले. शेवटी 15-20 रुपयाची भाजी मोठ्या पिशवीऐवजी ऑफिस बॅगमध्येच एका कोपऱ्यात बसली. भाज्या सोडून भाजीवाल्याचे बोलणेच फक्त स्वस्त होते. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये बोर होऊ नये म्हणून मी सोबत ट्रान्झिस्टर घेऊन ऑफिसच्या दिशेने चालू लागलो. इतक्यात माझ्या पार्श्वभागावर कोणीतरी लाठीचा सौम्य प्रहार केला. मागे पाहिले तर एक SRP police मला दरडावून सांगत होता, तुमको समझता नहीं क्या? फिर से कर्फ्यू लग गया. लेकिन मेरे पास ये कर्फ्यू पास है, खीसे के प्लास्टिक के पॉकेट में रखा है. खिसे में क्यों रखा है? उसको खिसे पर लगाओ. तुमको इतना भी दिमाग नहीं है? केवळ इतना ही दिमाग नहीं, बाकी सब है. असं म्हणून मी चुकीची माफी मागून थोडा पुढे जात नाही तो सिनेमा स्टाईलच्या नायकाप्रमाणे एक पोलीस ओरडला, ठहरो, ये ट्रांजिस्टर कहाँ से लाया? लुटमार किया क्या? इसकी पावती बताओ. ये पुराना ट्रांजिस्टर है, इसको लेने को 500 वर्ष हो गए. इसकी पावती घर को है, फिर बताएंगे. हमको बताना क्या, चलो अंदर. लेकिन मैं ऑफिस से जा रहा हूँ. ये देखो मेरा कर्फ्यू पास, मैं ऑफिसर हूँ. हे पहले क्यों नहीं बोला? कल से ट्रांजिस्टर पिशवी में लाया करो, नहीं तो हमको लगता है कि तुम चोर हो. जाओ जल्दी. पोलिसांनी चोराला दमछाक करावी तशी दमछाक मला केल्यावर मी कसाबसा ऑफिसला पोचलो आणि 4 वाजता सकाळी SRPच्या सूचनेप्रमाणे मी खिशावर कर्फ्यू पास लावून ऑफिसबाहेर निघालो. कर्फ्यू पास लावल्यावर कुठेही संचार करता येतो या माहितीमुळे मी बिनधास्त रस्त्याने जात होतो. इतक्यात कुणीतरी पाठीमागून अचानक हल्ला करावा तसा माझ्या पार्श्वभागावर दंडा मारला. त्यामुळे मी चिडून जाऊन मागे वळल्याने माझ्या दर्शनी भागावरील खिशावर लावलेल्या कर्फ्यू पासकडे लक्ष गेल्याने SRPचा दंडा खाली आला आणि मीच त्याला म्हटले, अहो, माझ्याजवळ कर्फ्यू पास असल्यावरही तुम्ही दंडा लगावला.
हमको क्या मालूम आपके पास कर्फ्यू पास है, आपने सामने लगाया है पास, पीछे से हमको थोड़ी देखता है, तुम कर्फ्यू पास पीछे से लगाओ. दुसऱ्या दिवशी SRPच्या सूचनेप्रमाणे मी कर्फ्यू पास माझ्या पार्श्वभागावर लावला आणि ऑफिसचा मार्ग धरला. इतक्यात कुठून तरी दोन जवान एकाएकी माझ्यासमोर अवतीर्ण होऊन त्यांनी काही न बोलता माझ्या दर्शनी भागावर एक लाठीप्रहार केला आणि ते दुसरा लाठीप्रहार करण्यात इतक्यात मी त्यांना जाऊन माझा पार्श्वभाग दाखविला. पार्श्वभागावरील कर्फ्यू पास पाहिल्यावर त्यांचा दंडा खालीच आला आणि त्याने दरडावून सांगितले, साहब आपका दिमाग ठिकाने पर नहीं क्या? कर्फ्यू पास पीछे से लगाते क्या? कौन से मूर्ख ने आपको यह सलाह दी? कल को पुलिस साहब, एक पुलिस ने डंडा मारा और बोला यह पास पीछे लगाओ, आज तुम बोलते सामने लगाओ, आप ही बताओ कहाँ लगाऊँ? ऐसा करो, इसकी एक झेरॉक्स निकाल कर एक सामने और एक पीछे लगाओ. अच्छा साहब, thank you, कल से ऐसा ही करते हैं. ऐसे करत मी घराचा रस्ता धरला. या लाठी प्रहाराने आज माझ्या दुखण्यात भर पडली होती. घरी पोचत नाहीत तोच पत्नी टाळ्या वाजवून म्हणाली, आज तुम्ही ओळखा पाहू, मी तुमच्याकरता कोणता पदार्थ केला? मी केव्हाची तुमची वाट पाहत आहे. अहो, एक आयडिया आहे. एका डब्यात हा पदार्थ घालून माझ्या बहिणीकडे सरप्राईज देऊन या. खूप मजा येईल नाही? हो, खूप मजा येईल, परंतु मला सजा झालेली आहे. मला थोडा वेळ निवांत पडू दे. अहो, असे चिडता का? आज तुमचा मूड बरोबर दिसत नाही. ऑफिसमध्ये कोणी लेडी बोलली का? चुप बस, मला निवांत पडू दे. असं म्हणून मी बिछाण्यावर अंग टाकले. सारे अंग ठणकत होते आणि दुसऱ्या दिवशी दर्शनी भागावर आणि पार्श्वभागावर कर्फ्यू पास लावून मी ऑफिसकडे निघालो. रस्त्याने जाणारे येणारे नागरिक, पोलीस, SRP माझ्याकडे मोठ्या कुतूहलाने पाहत होते. काही नागरिक माझ्याकडे पाहून म्हणत होते, पहा रे, एवढा चांगला माणूस दिसतो, परंतु या संचारबंदीत मॅड झाला. अरे उस पगले को हटाओ, कर्फ्यू लग रहा है, देखो ना उसने दोनों तरफ से कर्फ्यू पास लगाई, पगला, एका पोलिसांनी म्हटले. मी मॅड झालो ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. सर्वजण हळहळत होते. एका छायाचित्रकाराने तर माझे छायाचित्रही वर्तमानपत्रात प्रसिद्ध केले. माझ्या पत्नीलाही माझ्या हालचाली संशयास्पद वाटत असल्याने ती रडून इतरांना सांगत होती, आता काय करू बाई, या कर्फ्यू पासाने माझा नवरा मॅड झाला. ऑफिसमधील माझ्या सर्व हितचिंतकांना फार वाईट वाटल्याने ते सर्व कळपाने मला भेटायला आले. या सर्व घटनाने मी बिछाना धरला आणि एक दिवस टीव्हीवर बातमी आली, उद्यापासून कर्फ्यू रद्द, सर्व कर्मचारी आपापल्या कामावर रुजू होतील. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसच्या वेळेच्या आधी टापटीप पोशाखात रुजू झालो. नेहमीप्रमाणे सर्व कर्मचारी आले होते. सर्वजण साशंकतेने माझ्याकडे पाहत होते. इतक्यात मी सर्वांना म्हटले, मी कर्फ्यूमुळे मॅड झालो होतो, आता कर्फ्यू हटला आणि मी सुधारलो.
तुम्हा सर्वांना कर्फ्यू पास पाहण्याची खूप उत्कंठा आहे ना? तर या माझ्या चेंबरमध्ये एक एक आणि पहा कर्फ्यू पास आणि करून ठेवा फ्रेम, असं म्हणून मी चेंबरमध्ये घुसलो आणि कर्फ्यू पास आणि त्याची झेरॉक्स माझ्या टेबलासमोरील काचेखाली ठेवली आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला कर्फ्यू पास दाखवला आणि शेवटी सर्वांनी कर्फ्यू पास पाहिल्यावर म्हटले, पाहिला सर्वांनी कर्फ्यू पास, झालं सर्वांचं समाधान, आता ऑफिसच्या कामाला लागा, कारण संचारबंदी संपली आहे, असं सर्वांना सांगितले. तर मी एकटक पाहत होतो, तोच कर्फ्यू पास, तोच कर्फ्यू पास, आणि मनाशी हसत होतो, असा होता कर्फ्यू पास, असा होता कर्फ्यू पास. धन्यवाद.